नमस्कार मित्रांनो, बैलगाडा क्षेत्रामध्ये वेगाचा शेवट असा ओळखणारा नंदी कोणता असेल तर तो म्हणजे चतुर्थ हिंद केसरी सर्जा. स्वर्गीय रणजित निंबाळकर सर तसेच विठ्ठल ड्रायव्हर बुध यांचा हिंद केसरी सर्जा. सर्जाबद्दल नवीन अपडेट आलेली आहे, खात्रीशीर अपडेट असणार आहे. मित्रांनो, आता सर्जा कोणत्या मैदानात दिसणार आहे, किती दिवस आरामावर असणार आहे, हेच मी तुम्हाला या व्हिडिओमार्फत सांगणार आहे. मित्रांनो, चोवीस तारखेला मैदानं आहेत, पंचवीसला मैदानं आहेत, सत्तावीस, अठ्ठावीस, तीस अशी बरीच मैदानं आहेत. पण सर्जा नक्की कोणत्या मैदानात दिसणार आहे? तर मित्रांनो, मला आत्ताच मिळालेल्या माहितीनुसार सर्जा चोवीस तारखेला, पंचवीस तारखेला दोन्ही मैदानात दिसणार नाही. याचं कारण म्हणजे पोहणी. सर्जाची उद्या किंवा परवा पोहणी असणार आहे. त्यामुळे तुम्हाला माहितीच आहे, पोहणी काढल्यावर बैलांना दोन ते तीन दिवस आराम द्यावा लागतो. म्हणून आपला हिंदकेसरी सर्जा डायरेक्ट अठ्ठावीस किंवा तीस तारखेच्या मैदानात शंभर टक्के पळताना दिसणार आहे. मित्रांनो, मी ही अपडेट घेऊन आलो होतो की सर्जाची उद्या किंवा परवा पोहणी काढणार आहेत. नंतर तीन चार दिवसाच्या गॅपनंतर अठ्ठावीस किंवा तीसला आपला सर्जा शंभर टक्के पळताना दिसणार आहे. धन्यवाद मित्रांनो.